महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई आणि महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेना नवी मुंबई यांच्या वतीनं सीवूड सेक्टर 50मध्ये भव्य दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रात दहीहंडी उत्सव टिकवणं, वाढवणं आणि मोठा करणं यामध्ये manse अध्यक्ष raj thackeray यांचा मोलाचा वाटा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र नवनिर्माण महापालिका कामगार कर्मचारी सेनेचे नवी मुंबई अध्यक्ष आप्पासाहेब कोटुळे यांच्या नेतृत्वाखाली या भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दहीहंडी सोहळ्यासोबतच नागरिकांचं आणि गोविंदा पथकांचं मनोरंजन व्हावं यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचं देखील आयोजन यावेळी करण्यात आलं. शेकडो गोविंदा पथकांनी मनसेच्या या मानाच्या हंडीला सलामी देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर हा साहसी खेळ पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणात होती. या कार्यक्रमाबाबत मनसेचे आप्पासाहेब कोटुळे यांनी माहिती दिली.
ॲक्च्युली महापालिका कामगार कर्मचारी सेना आणि मनसेच्या वतीने ही संयुक्तिक दहीहंडी आहे आणि ह्या वर्षी मला आनंदाने सांगावंसं वाटेल की महापालिका, सर्व महाराष्ट्रातील महापालिका कामगारांना किमान वेतन मिळणार आहे. दिवाळीच्या अगोदर त्याची अधिसूचना निघणार आहे. मागच्याच आठवड्यात आम्ही प्रधान सचिवां मॅडमला भेटलो होतो आणि त्यांनी सांगितलं होतं की उत्खनन कामगारांचा GR लवकरच निघणार आहे आणि तो 2 दिवसापूर्वी निघाला आणि इतर महापालिकेच्या कंत्राटी कामगारांचा पण GR निघणार आहे. त्यामुळे ह्या वर्षीची हंडी आम्हाला काय बोलतात, शुभ आता आहेच पण डबल आनंदाची आहे.
महाराष्ट्र न्यूज 24साठी अनिश बाबर, नवी मुंबई.